Free sewing machine स्कीमबद्दल संपूर्ण माहिती. तर मंडळी, आपल्या सगळ्यांच्या कामाची आहे, त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत जरूर पहा. केंद्र सरकारने देशातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत मोफत शिलाई मशीन वितरणाचा कार्यक्रम राबविला जात आहे. या योजनेचा मुख्य हेतू महिलांना स्वतःच्या घरातून उद्योग सुरू करण्यास प्रोत्साहित करणे आणि त्यांना आत्मनिर्भर बनवणे आहे. सध्या या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली असून देशभरातील पात्र महिला यासाठी अर्ज करू शकतात. कौशल्य असूनही संधीचा अभाव भारतातील लाखो महिलांकडे आहे, त्यामुळे ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता बऱ्याचदा आपल्याला शिलाई मशीन खरेदी करायची असते, पण आपल्याकडे पैसे नसतात. तर मग अशासाठी ही मोफत शिलाई मशीन जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही घर बसल्या लघुउद्योग सुरू करू शकता आणि आपल्या कुटुंबाच्या उत्पादनात भर घालू शकता. आर्थिक सहाय्याची तरतूद या योजनेअंतर्गत सरकार शिलाई मशीन खरेदीसाठी पंधरा हजार रुपयापर्यंतची आर्थिक मदत थेट लाभार्थी बँक खात्यात जमा करते. ह्या रकमेमुळे महिलांना कोणाच्याही मदतीशिवाय स्वतःचा व्यवसाय सुरू करता येतो. वेळेवर रक्कम मिळाल्यामुळे महिलांना त्वरित आपला उद्योग सुरू करण्याची संधी मिळते. ही प्रत्यक्ष आर्थिक मदत महिलांना स्वावलंबी होण्यास मोठी मदत करत आहे. प्रशिक्षण आणि दैनिक भत्ता. योजनेत केवळ मशीन वितरण नाही, तर प्रशिक्षणाचीही सोय करण्यात आली आहे. प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना दररोज पाचशे रुपये भत्ता देण्यात येतो. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रमाणपत्र दिले जाते व विविध सरकारी आणि खाजगी योजनांमध्ये ते मान्यता प्राप्त असते. हे प्रमाणपत्र महिलांसाठी भविष्यात नवीन रोजगाराचे दरवाजेही उघडू शकते. तर मंडळी, पुढील माहिती पाहण्या अगोदर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहत आहात, जेणेकरून मलाही समजेल माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. चला पुढे पाहू. ह्यात पुरुषांनाही संधी आहे, महिलांना प्राधान्य आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की ही योजना केवळ महिलांपुरती मर्यादित नाही, पुरुषही या योजनेसाठी अर्ज करू शकतात, मात्र महिलांना प्राधान्य दिले जाईल. विशेषतः विधवा, दिव्यांग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना या योजनेचा आर्थिक लाभ मिळू शकेल. घरातून काम करणाऱ्या महिलांना आर्थिक सक्षम बनवणे हे सरकारचे प्रमुख ध्येय यामागे आहे. घरबसल्या व्यवसायाची सुवर्ण संधी. शिलाई मशीन मिळाल्यानंतर महिला आपल्या घरातूनच विविध प्रकारची कामे सुरू करू शकतात. कपड्यांची शिलाई, भरतकाम, ब्लाऊज डिझायनिंग, सूट शिलाई अशा अनेक कामामधून त्या उत्पन्न मिळवू शकतात. यामुळे कुटुंबाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास मदत होईल. लहान आणि गरीब कुटुंबासाठी ही योजना मोठा दिलासा ठरत आहे. आता पात्रतेचे निकष काय आहेत? तर जग ह्या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी काही महत्त्वाचे निकष पूर्ण करणे गरजेचे आहे. अर्जदार महिला भारतीय नागरिक असणे अनिवार्य आहे. तिचे वय वीस ते चाळीस वर्ष या दरम्यान असावे. ज्या महिलांच्या कुटुंबाचे मासिक उत्पन्न बारा हजार रुपयापेक्षा कमी आहे अशा महिलांना अग्रक्रम दिला जातो. विधवा, दिव्यांग आणि अत्यंत दुर्बल घटकातील महिलांना ह्या योजनेच्या कक्षात घेता येते. तर ऑनलाईन अर्ज कसा करायचा? बहुतांश राज्यामध्ये या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. अर्जदारांना अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरावा लागतो. अर्ज करताना ओळखपत्र, निवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड, बँक तपशील आणि पासपोर्ट आकाराचा फोटो अपलोड करावा लागतो. अर्ज सादर केल्यानंतर नोंदणी पूर्ण होते आणि अर्जदाराला नोंदणी क्रमांक दिला जातो. आता अर्ज सबमिट झाल्यानंतर सक्सेसफुल आहे का हे पाहण्यासाठी नोंदणी क्रमांक मिळाल्यानंतर अर्जदार कधीही स्थिती पाहू शकतात. ह्या डिजिटल प्रक्रियेमुळे पारदर्शकता वाढली आहे. ग्रामीण भागातील महिलांना वारंवार कार्यालयात जाण्याची गरजही पडणार नाही. घरबसल्या सर्व माहिती मिळत असल्यामुळे महिलांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचेल. महिला सक्षमीकरणाचे महत्त्व ह्यातून आपल्याला समजते. भारतीय समाजात महिलांचे आर्थिक सक्षमीकरण अत्यंत महत्त्वाचे आहे. जेव्हा महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होतात तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढतो. कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग वाढतो. समाजात त्यांना अधिक सन्मान मिळतो. या योजनेमुळे लाखो महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याची संधी मिळत आहे. ग्रामीण भागातील महिलांसाठी विशेष महत्त्वाची ही योजना आहे. ग्रामीण भागातील महिलांसाठी ही योजना महत्त्वाची ठरत आहे. खेड्यांमध्ये रोजगाराच्या संधी मर्यादित असतात. महिलांना घराबाहेर जाऊन काम करणे अनेकदा शक्य होत नाही. अशा परिस्थितीत घर बसल्या व्यवसाय करता येणे ही मोठी सोय आहे. शिलाई मशीनद्वारे आपल्या गावातच ग्राहक मिळवू शकतात आणि चांगले उत्पन्न कमावू शकतात. आता ह्यामुळे कुटुंबाच्या अर्थव्यवस्थेवरही सकारात्मक परिणाम होत आहे. जेव्हा घरातील महिला उत्पन्न मिळवू लागतात तेव्हा संपूर्ण कुटुंबाच्या जीवनमानात सुधारणा होते. मुलांच्या शिक्षणासाठी अधिक पैसा उपलब्ध होतो. आरोग्यसेवांवर खर्च करणे शक्य होते. कुटुंबाची एकूणच आर्थिक सुरक्षितता वाढते. एका महिलेला दिलेली संपूर्ण मदत कुटुंबाला लाभदायक ठरते. योजनेचे व्यापक सामाजिक परिणाम काय? तर मोफत शिलाई मशीन योजनेचे परिणाम केवळ आर्थिक पातळीवर मर्यादित नाहीत. तर जेव्हा महिला स्वतः कमावतात तेव्हा त्यांचा समाजातील दर्जा उंचावतो. त्यांना आर्थिक अधिक निर्णय स्वातंत्र्यता मिळते. कुटुंबात त्यांचे मत ऐकले जाते. अशा प्रकारे ही योजना सामाजिक बदलाचेही एक माध्यम बनत आहे. ह्या योजनेमुळे अनेक महिला उद्योजक म्हणून पुढे येऊ शकतात. सुरुवातीला छोट्या स्तरावर काम करणाऱ्या महिला कालांतराने मोठा व्यवसाय उभारू शकतात. काही इतर महिला रोज महिलांना रोजगार देण्यास सक्षम होऊ शकतात. अशा प्रकारे एका योजनेचे परिणाम दूरगामी असू शकतात. मोफत शिलाई मशीन ही भारतातील महिला सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे.
ह्या योजनेमुळे लाखो महिलांना स्वावलंबी होण्याची संधी मिळत आहे. आर्थिक मदत, प्रशिक्षण, प्रमाणपत्र ह्यांचा त्रिसूत्री कार्यक्रम महिलांना संपूर्ण तयारीनिशी व्यवसाय सुरू करण्यास मदत करतो. पात्र महिलांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन आपले जीवनमान उंचवण्यासाठी पुढे यावे. सरकारच्या ह्या उपक्रमामुळे भारतातील महिलांचे भविष्य अधिक उज्ज्वल होण्याची आशा आहे. तर मंडळी, अशा प्रकारे या योजनेचे उद्दिष्ट आहे आणि यातून आपला फायदा आहे. तर तुम्ही जर ह्या योजनेचा लाभ घेण्याचा विचार करत असाल तर नक्की अप्लाय करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ.